आमदार रोहित पवार यांनी एका कंपनीला नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केला असा आरोप केला. त्यांनी हा आरोप सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा, असा पलटवार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यांनी रोहित पवार यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली. बावनकुळे म्हणाले, मी एका कंपनीला नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केला असा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. त्यांनी आरोप सिद्ध करावा, नाहीतर राजकीय संन्यास घ्यावा. त्यांनी केलेला हा उल्लेख जुना आहे. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्या काळात केवळ स्थगिती दिली होती, कुठलाही दंड माफ केलेला नव्हता. माझ्या कार्यकाळातही कुठला दंड माफ केलेला नाही. खोट्या आरोपातून प्रसिद्धी मिळत नाही. रोहित पवार यांनी अभ्यास न करता उठसूट आरोप करणं म्हणजे राजकीय अपरिपक्वतेचं लक्षण असल्याचं बावनकुळेंनी म्हटलं आहे.